महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर कौल जनतेचा, पहा फक्त सी 24 तासवर.
बैलगाडा शर्यतीचे खरे श्रेय कोणाला, आढळराव पाटील की कोल्हे साहेबांना?
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील.
का बरं त्यांना?
आम्ही त्यावेळेस चाकणला आंदोलन झालं त्याचे साक्षीदार मी स्वतः आहे. ज्यावेळेस दादांवर कितीतरी गुन्हे दाखल झाले, वेळ आली त्यांना आताही जावं लागलं पोलीस स्टेशनला आणि आम्ही स्वतः त्यावेळेस दादांसोबत होतो. आणि कोल्हे फक्त त्याचं श्रेय घ्यायचं काम करतात. त्यांनी दाखवावं का त्यांच्यावर किती गुन्हे दाखल झालेत बैलगाड्या शर्यतीबद्दल किंवा त्यांनी कोणत्या याच्यात हे केलं आहे. फक्त त्यांचं म्हणजे श्रेय घ्यायचं, खोटं बोल पण रिटून बोल, आणि हे बोलल्यामुळंच ते आजला फॉर्मला आलेत. पण खरं जर काम केलं असेल तर खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील.
पुणे नाशिक महामार्ग ट्रॅफिकची समस्या अद्यापही अमोल कोल्हे यांनी सोडवता आली नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
त्यांनी ज्यावेळेस चाकणचा जो प्रश्न आहे ट्रॅफिक संदर्भात, त्यांनी निवडणुकीला उभे राहताना जनतेला शब्द दिला होता की मी निवडून आल्यानंतर मी जे ट्रॅफिकची समस्या आहे ती मी लवकर सोडवील. पण अद्याप त्यांनी आजपर्यंत तरी आहे तेवढंच ट्रॅफिक परत आहे. त्यांनी फक्त लोकांची म्हणजे दिशाभूल करायचं ठरवलेलं आहे. तसं जर आज पाहिलं तरी चाकणला फुल ट्रॅफिक होते. कोणतंही त्यांचं ह्या मतदारसंघात, शिरूर मतदारसंघात एकही काम नाही. त्यांनी कोणतंही तरी एखादं छोटं मोठं केलं असेल, 99-100% पैकी अर्धा टक्का काम कुठंतरी असेल चुकून, ते पण कोणाला तरी माहिती नसेल असेल. पण खरं जर काम करत असतील, या लोकांची जर काळजी घेत असतील शिरूर लोकसभा मतदारसंघातील, तर ते फक्त खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत. लॉकडाऊन पडलं त्याच्यानंतर इथली लोकं सगळी हातावर पोट, म्हणजे इथली ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतील त्यावेळेस खातील असं आहे. पण त्यावेळेस कोणाला काम नव्हतं हाताला, कोणाला घराच्या बाहेर जायचे हे नव्हतं. त्यानंतर आम्ही 2-4 जणांनी बसून दादांना फोन केला. फोन केल्यानंतर सकाळी मला वाटतं काहीतरी आम्ही 11 वाजता दादांना फोन केला की आमच्या इथं अशी अशी लोकं आजला खाण्या वाचून सध्या राहिलेली आहे. तर दादांनी कोणताही क्षणाचा विलंब न करता तत्काळ इथं जवळजवळ 70 ते 80 किट वाटले होते, म्हणजे साखर, गहू, तेल, भाजीपाला. म्हणजे सगळ्यात पहिला माणूस तो आला की फक्त कानावर पडला आणि ते इंदिरानगरला आलेत. तसं आजही विद्यमान खासदार इंदिरानगर हेच कुठे माहीत नाही. आणि जर त्यांना यायचं असेल तर त्यांनी गुगल मॅपला शोधून इथं इंदिरानगरला यावं, कारण की इथल्या लोकांचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे सगळं. त्यांनी आजपर्यंत इकडे डोकावलेच नाहीत. तो नक्की अडचण काय इथल्या लोकांना.